मी लोकांना विनाकारण फसवत नाही, मोठ्या मोठ्या बाता करत नाही. आपण 10 लाख कमवले, 15 लाख कमवले, 20 लाख, 25 लाख, 1 कोटीचा बंगला, 10 कोटीची गाडी, आपल्याला या गोष्टी अजिबात पटत नाही. मी एकदम सरळ आणि स्पष्टपणे बोलणारा माणूस आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, बऱ्याच लोकांचे मला कमेंट आले होते, फोन आले होते आणि मेसेज आले होते. ज्या पिरियडला आपले bokad मित्रांनो कसं सेल आउट झाले होते, मी व्हिडिओ वगैरे अपलोड केले होते, तर बरेच सबस्क्रायबर बोलले की सर आम्हाला काय वेळेला आमचा जो काही bokad आहे हा योग्य किमतीत विकला जात नाही किंवा जे खाटीक लोक आहेत ते काहीही किंमत मागतात किंवा जे काही व्यापारी आहे व्यापारी वर्ग आमच्या फार्मपर्यंत पोहोचू शकत नाही किंवा आम्हाला जे काही bokad विकायला प्रॉब्लेम येतात, म्हणजे मनासारखी किंमत मिळत नाही किंवा गिराईक मिळत नाही. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट तुम्हाला सांगतो, आपल्या फार्मची डिमांड वाढवणं हे आपल्या हातात असतं. म्हणजे आपण आपल्या फार्माला किती लोकांपर्यंत पोहोचवतोय, किती लोकांच्या समोर आपला फार्म दाखवतोय, आपण त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये येतोय, ही गोष्ट आपल्यावर डिपेंड आहे. थोडक्यात म्हणजे मार्केटिंग. जर तुम्ही कुठलाही व्यवसाय करा, तुम्ही त्याच्यात जर मार्केटिंग शिकून गेले तर 100% तुम्हाला तुमच्या मनाच्या किमतीचे bokad हे मिळणार आहे. आता बरेच लोक नवीन असतात या व्यवसायात, तर ते म्हणतात सर आम्ही मार्केटिंग करायची तर कुठे करायची. आता बरेच यूट्यूबर जे काही आहेत मित्रांनो, हे मार्केटिंग वगैरे करतात, पेमेंट वगैरे चार्ज करतात, काहीतरी 10,000, 15,000, 12,000 करतात एक एक फार्म कव्हर करण्याचे. तर बऱ्याच वेळेला मला कसं झालं, मी बोललो की दादा असं असं तुम्ही नंबर घ्या, म्हणजे ॲक्च्युली मला माहिती आहे कोण लोकं करतात कोण नाही करत, तर मी त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर समोर दिलेले होते लोकांना की दादा तुम्ही यांच्याशी संपर्क करा आणि तुम्ही त्यांना विचारा की दादा आमचा फार्म यूट्यूबला वगैरे दाखवायचा तर कसं. तर त्यांची अपेक्षा खूप होती मित्रांनो, 15,000 20,000 ॲक्च्युली ते तेवढे मागतात, कारण की कसं आहे मुंबईचे ब्लॉगर लोक आहेत, त्यांना मुंबईवरून यायला खर्च लागतो तेवढा, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना कॅमेरा वगैरे माणसासोबत हँडल करणं सगळ्या गोष्टी आणाव्या लागतात आणि त्यामुळे ते तेवढे चार्जेस करतात. तर मला बऱ्याच वेळेला लोक बोलले की दादा तुम्ही का नाही करत, तुम्ही का नाहीत आमच्या फार्मवर. तर मित्रांनो हे बघा, मला माहिती आहे शेळी पालक किती कमवतो, बोकड पालक किती कमवतो, ही सगळी रियालिटी आपल्याला माहिती आहे. आणि बरेच वेळेला मी कसं आहे मित्रांनो, लोकांच्या फार्मवर गेलो ना व्हिडिओ शूट करायला, तर आपण फक्त पेट्रोल पाण्याच्या खर्चावर जात असतो. एकदम मोकळं सांगतो मी तुम्हाला, बऱ्याच वेळेला लोकांना ते पेट्रोल पाण्याचे पैसे द्यायला सुद्धा जीवावर येऊन जातं. एकदम रियालिटी आणि मोकळं सांगतो. तरी म्हणजे किती राहतात पेट्रोल पाण्याचे खर्च. एक उदाहरण माझे, मी जर इथून 50 किलोमीटर पुढे गेलोय तर मला 200चं पेट्रोल लागणार आहे किंवा 300चं लागणार आहे, मी तेवढाच चार्जेस घेत असतो. मी जर थोडं 50 किलोमीटर पुढे गेलो तर मला 500चं पेट्रोल लागणार आहे किंवा 100 किलोमीटर गेलो रिटर्नचा हिशोबाने मी धरतो मित्रांनो. कसं पेट्रोल पाणी चहा नाश्त्याचा खर्च पूर्ण त्यांच्याकडे असतो, त्याच्यापेक्षा आपण जास्त पैसा कोणाकडूनही घेत नाही की तुम्ही मला एवढं द्या, मानधन द्या, एक्सटर्नल खर्च द्या, असं वगैरे आपण काही घेत नाही. तर मित्रांनो एवढा आपण खर्च करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं कसं आहे, मी स्वतःच्या आजपर्यंत मी बऱ्याच वेळेला स्वतःच्या खिशातून पैसे टाकून लोकांचे फार्म दाखवलेत, मार्केटिंग केली, कोणाकडून रुपये घेतला आणि तुम्ही परस्पर लोकांना विचारू शकतात. फक्त मी तुम्हाला मालेगावचा एक फार्म दाखवला होता, मेंढी पालक दोदा दादांचा. दादांना मोकळं बोललो होतो, दादा मला हे फक्त पेट्रोल पाण्याचा खर्च द्या, कारण की मला खूप लांब यावं लागलं होतं. तर दादांनी मला फोनपेला पैसे टाकले होते आणि नाशिकला जेव्हा व्हिजिटिंगला गेलो मी तेव्हा त्या दादांनी मला स्वतःहून चार्जेस करून दिले होते की दादा ठीक आहे, तुमच्या मेहनतीचे आम्ही तुम्हाला एवढे एवढे पैसे देतो, बाकी आपण आजपर्यंत कोणाकडून रुपये घेतलेले नाही. हां, पण एक महत्त्वाचं मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुम्हाला तुमच्या फार्मचे मार्केटिंग करून घ्यायची किंवा तुमचा फार्म यूट्यूबवर दाखवायचा आहे तर फक्त माझ्या अंतरापासून तुमचा फार्म जेवढा असेल तिथंपर्यंत यायला मला जेवढं पेट्रोल लागतं आहे गाडीला तर तेवढा खर्च तुम्ही द्या. तेवढे फक्त पेट्रोल पाण्याच्या खर्चावर मी आजपासून तुमचे व्हिडिओ किंवा तुमचे फार्म हे मार्केटिंग करणं चालू करणार आहे, लोकांपर्यंत आणणार आहे, जेणेकरून कसं आहे आपल्या भागात शेळी पालनाची ओढ लागेल लोकांना, शेळी पालन वाढेल, बोकड पालन वाढेल आणि जेणेकरून आपल्या जर भागात मार्केट तयार झालं तर आपल्याला फायदा आहे मित्रांनो. कारण की कसं आहे, जी काही देवाणघेवाण आहे बोकडांची ती आपसात होईल, जवळपासच होईल, जास्त लांब बोकड जाणार नाही आणि कॉन्टॅक्ट वाढतील, संबंध बनतील आणि सगळे मिळून आपण एक कुठंतरी शेळी पालनाला किंवा बोकड पालनाला उंच स्टेजवर घेऊन जाऊ शकतो. तुमचं शेळी पालन असू द्या, बोकड पालन असू द्या, मेंढी पालन असू द्या, जर तुम्हाला तुमचा फार्म गिरायकांपर्यंत पोहोचवायचा आहे तर 100% तुम्ही आपल्या फार्मचा व्हिडिओ बनवून काय म्हणतो आपण मार्केटिंग करणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही मला कॉल करा, 9082628088 हा माझा कॉलिंग नंबर आहे. आणि तुम्ही व्हॉट्सअपला जरी तुमचं लोकेशन टाकलं 8484810500 याला जरी तुम्ही लोकेशन टाकलं तरी चालेल. ज्या लोकांच्या आधी फोन येतील त्यांना कन्सिडर केलं जाईल. सगळ्यात महत्त्वाचं स्टेप बाय स्टेप आपण लावू आणि सर्वांचे फार्म आपण कव्हर करून यूट्यूबला दाखवण्याचा प्रयत्न करू. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, मला असं विचारू नका की दादा तुम्ही किती पैसे घेणार, काय घेणार. एकदम मोकळं सांगतो, तुम्ही स्वतःपासून पाहून घ्या, स्वतःच्या लोकेशनपासून डायरेक्ट लोकेशन टाकायचं, bokdawala Bhau फार्म, तुम्हाला लोकेशन येऊन जाईल, किलोमीटर किती आहे तुमच्या अंदाज येऊन जाईल, किती पेट्रोल लागणार रिटर्नला तुम्हाला अंदाज येऊन जाईल. आणि तुम्ही सरळ टाकायचं, दादा तुमच्यापासून माझा फार्म 150 किलोमीटर आहे, 200 किलोमीटर आहे, रिटर्नला तुम्हाला 400 बसेल, मी तुम्हाला एवढा एवढा चार्जेस करून देईल, तुम्ही येऊन जा आणि माझा फार्म शूट करून यूट्यूबला दाखवा. मी काहीही मागणार नाही तुमच्याकडून मित्रांनो, रुपयासुद्धा वरती घेणार नाही. तर आशा करतो आजचा जो काही हा व्हिडिओ आहे हा कसा आहे मित्रांनो, एक मी प्रत्येकाला SMSने सांगू नाही शकत. यूट्यूबला कसं आहे, टाकलं सगळे लोक पाहतात, आपले पटापट कॉन्टॅक्ट करतात. आणि असं म्हणू नका की दादा मी तुम्हाला कॉन्टॅक्ट केला आहे आणि तुम्ही अजून माझ्या फार्मपर्यंत आले नाही. कारण की कसं आहे, मला माझा फार्म सांभाळून तुमचेसुद्धा फार्म लोकांपर्यंत पोहोचवायचे आहेत मित्रांनो. त्यासाठी कसं आहे, आजपासून जर किंवा उद्यापासून जर सुरुवात केली तर मी लगेचच्या लगेच एवढ्या सगळ्या गोष्टी ॲट अ टाईम नाही करू शकत. ॲट अ टाईम माझा फार्म सोडून तिकडं नाही जाऊ शकत लांब लांब. जसे लोकांचे कॉन्टॅक्ट येतील, मॅसेज येतील, तसे लिस्ट लावली जाईल, नंबर लावला जाईल आणि ज्याचा आधी आला त्याचा फार्मवर आपण आधी जाण्याचा प्रयत्न करू. 2 नंबरला जो आला त्याच्याकडे 2 नंबर जाईल, 3 नंबरला जो आला त्याच्याकडे 3 नंबर जाईल. असं सगळं आपण शेड्यूल लावू आणि सर्वांचे फार्म आपण यूट्यूबला दाखवू मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाची माहिती मित्रांनो, जे काही आपण माहिती घेणार आहोत किंवा दाखवणार आहोत. तुम्ही जर रियालिटी सांगितली, ओरिजिनल माहिती सांगितली तरच तुमचा फार्म शूट होईल. मी लोकांना विनाकारण फसवत नाही, मोठ्या मोठ्या बाता करत नाही. आपण 10 लाख कमवले, 15 लाख कमवले, 20 लाख, 25 लाख, 1 कोटीचा बंगला, 10 कोटीची गाडी, आपल्याला या गोष्टी अजिबात पटत नाही. मी एकदम सरळ आणि स्पष्टपणे बोलणारा माणूस आहे मित्रांनो. तुम्ही 5,000 कमवतायत, 5,000 सांगा. तुम्ही घाट्यात जातायत, लोकांना सांगा की दादा माझ्याकडून ही चूक झाली, मी घाट्यात गेलो या व्यवसायात. म्हणजे कसं आहे, तुमचे व्हिडिओ पाहून समोरचा माणूस ती चूक करणार नाही. पण तुम्ही जसं सांगणार, हा bokad हा बघा, हा bokad आम्ही ना हा bokad 5 लाखाला मागितला बरं का, आम्ही दिला आणि आमची 6 लाखाची अपेक्षा आहे. अरे आहे का 5 लाखाचा bokad आहे का तो? हां, मला तो 23-24 हजाराला पडलेला आहे, जाईल का 5 लाखाला? पट्टीमध्ये माल आणला आपण. तर अशा गोष्टी आपल्याला अजिबात खपत नाही मित्रांनो. जी गोष्ट ओरिजिनल आहे ती गोष्ट ओरिजिनल सांगा. म्हणजे कसं आहे, समोरच्या लोकांना तुमच्यावर विश्वास बसला पाहिजे. आपल्याला नातं जोडायचं आहे लोकांसोबत, उगाच काही फेकायच्या आणि लोकांनी आपल्याकडून किती माग माल घेत अशी अपेक्षा अजिबात ठेवायची नाही. जी रियालिटी आहे ती तुम्ही सांगणार तर 100% तुमच्या फार्मवर येईल, तुमचा व्हिडिओ, फार्मचा व्हिडिओ शूट केला जाईल, तो 4 लोकांपर्यंत पोहोचवला जाईल. जेणेकरून कसं आहे, तुमच्या फार्मचं गिराईक वाढेल, तुमच्या फार्म एक उंच याच्यावर जाईल आणि तुम्हाला सुद्धा माल विकायला जागेवरून माल विकला जाणार. कसं आहे, बरेच लोक आपले व्हिडिओ पाहत राहतात, जे काही व्यापारी वर्ग आहेत, मोठा मोठा 50-50 100-100 bokad खरेदी करतात, मस्त मस्त मेंढ्या शेळ्या मेंढ्या खरेदी करतात, ते मार्केटिंगला जातात. तर असे लोक आपले व्हिडिओ पाहत असतात, त्यांचे मला कॉन्टॅक्ट येतात की आम्हाला डायरेक्ट लोकांचे फार्म दाखवा. मेंढी असो, शेळी असो, bokad असो, तुमचा कुठलाही फार्म असो, कोंबडी पालन जरी असलं तरी काय अडचण नाही, कोंबडीमध्ये आपल्याला बरीच माहिती आहे. तर तुम्ही मला डायरेक्टली कॉन्टॅक्ट करा. परत एकदा मी माझा व्हॉट्सअप नंबर सांगतो, 8484810500 हा व्हॉट्सअपचा नंबर आहे. यावर तुम्ही तुमचा संपूर्ण ॲड्रेस टाका, गुगल मॅपचं लोकेशन टाका आणि कधी यायचं ती तारीखसुद्धा टाका की या दिवशी मी फ्री आहे फार्मवर, या दिवशी तुम्ही या शूट करायला. मी त्याच्या आसपास पाहतो शेड्यूल कसं लागलं, त्या शेड्यूलमध्ये तुमचा फार्म नक्कीच ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न करेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जर तुम्हाला मला डायरेक्ट कॉल करायचा असेल तर 9082628088 हा माझा कॉलिंग नंबर आहे. तुम्ही कॉलिंग करून जरी विचारलं मला की दादा आपला आपला असा असा फार्म आहे, कसं कसं होईल, तरीसुद्धा काय अडचण नाही, मी तुम्हाला त्या वेळेला रिस्पॉन्स देईल मित्रांनो. तर आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.